अचलपूर मतदारसंघातील चांदूर बाजार आणि अचलपूर तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांची रेती चोरांच्या मार्फत फार मोठ्या प्रमाणात आर्थिक पिळवणूक केल्या जात आहे. घरकुल गोरगरीब घरकुल लाभार्थ्यांकडून अ, रेती चोर हे अव्वाच्या सव्वा दरामध्ये पैसे उकळून त्यांच्या घरपोच रेती पोचत आहे. या गरीब आणि गरजू लाभार्थ्यांची आर्थिक पिळवणूक हे रेती चोरांमार्फत थांबवण्याकरिता महाराष्ट्र शासनाच्या अ, महसूल व वन विभाग यांची अधिसूचना क्रमांक चारशे एकवीस महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे अडुसष्टचे नियम तीन नुसार घरकुल लाभार्थ्याला तहसील मार्फत अ, मोफत पाच ब्रासच्या मर्यादेमध्ये वाळूची पास देण्याची तरतूद शासनाची आहे. म्हणून ही अत्यंत महत्त्वाची माहिती सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याकरिता चे हे आमची म, आमचा प्रयत्न आहे. मी सर्व घरकुल लाभार्थ्यांना आवाहन करतो की ज्या घरकुल लाभार्थ्यांना वाळूची आवश्यकता असेल त्यांनी तहसीलदाराकडे अर्ज करायचा आहे आणि त्या अर्जासोबत अ, ग्रामसेवक असो, सरपंच असो यांचा रहिवासी दाखला आणि घरकुलचं काम सुरू असल्याचा दाखला इत्यादी कागदपत्र लावून त्यांनी तहसीलदाराकडे अर्ज करायचा आहे आणि अर्ज केल्यानंतर तहसीलदार त्यांना अ, पाच ब्रासच्या मर्यादेमध्ये वाळू घाटातून उपसा करण्याची मोफत पास त्या ठिकाणी देतात. अ, आणि अ, घरकुल लाभार्थ्यांना या प्रक्रियेमध्ये जर काही अडचण निर्माण झाल्यास त्यांनी कृपया आमच्याशी संपर्क साधावा. ज्यांना ज्यांना या प्रक्रियेमध्ये अडचण निर्माण होईल त्यांना निश्चित आम्ही मदत करून सर्व घरकुल लाभार्थ्यांना तहसील मार्फत कशा पद्धतीने मोफत वाळूची पास उपलब्ध करून दिल्या जाईल याचा निश्चित प्रयत्न करण्यात येणार आहे. अशा पद्धतीचं आवाहन आपल्याकरिता करण्यात येत आहे.